आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. केंद्र सरकारकडून जातीनिहाय जनगणनेचा निर्णय जाहीर. केंद्र सरकारने आता जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. बुधवारी झालेल्या कॅबिनेट बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. केंद्रीय रेल्वे तथा देशाचे माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेल्या विविध निर्णयांची माहिती दिली. यावेळी त्यांनी मोठी घोषणा केली की केंद्र सरकारने आता देशभरात जातीय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला असे त्यांनी सांगितले. देशभरात जातीनिहाय जनगणना केली जावी अशी गेल्या अनेक दिवसांपासून विरोधकांकडून मागणी केली जात होती. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी अनेकदा हा मुद्दा उचलून धरला होता. देशाच्या विकासात कुणाचं किती योगदान आहे ते जाणून घेण्यासाठी कुणाची संख्या किती आहे ते समोर यावे अशी भूमिका राहुल गांधी यांनी यापूर्वी मांडली होती. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाची पुनर्रचना.
पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या अगदी एका आठवड्यानंतर मंगळवारी सायंकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक उच्चस्तरीय बैठक घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तान विरोधी कारवाई करण्यासाठी लष्कराला मोकळीक दिल्याचे म्हटले जात आहे. त्यानंतर आता केंद्र सरकारने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाची पुनर्रचना केली आहे. रिसर्च अँड अनालिसिस म्हणजेच रॉ विंगचे माजी प्रमुख आलोक जोशी यांची राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या मंडळात आणखी 6 सदस्यांचा समावेश करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक घेतल्यानंतर सरकारने राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाची पुनर्रचना केली आहे. बेळगाव बेंगळूर वंदे भारत रेल्वेला मंजुरी. बहुप्रतीक्षित बेळगाव बेंगळूर वंदे भारत रेल्वेला रेल्वे विभागाने मान्यता दिली आहे. केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांनी त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ही माहिती दिली आहे. या रेल्वेमुळे उत्तर कर्नाटकाच्या विकासात भर पडणार आहे. या रेल्वेचे वेळापत्रक लवकरच जाहीर केले जाणार आहे. बेळगावकरांनी बेळगाव ते बेंगळूर दरम्यान वंदे भारत रेल्वे सेवेची सुविधा उपलब्ध होण्याची मागणी मागील काही दिवसांपासून केली होती. मंत्री जोशी यांनी याबाबतचे रेल्वे विभागाकडे अनेक वेळा निवेदनही सादर केले होते. तसेच खासदार जगदीश शेट्टर यांनी देखील यासाठी प्रयत्न केले होते. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी यासाठी सकारात्मक प्रतिसाद दिला. धारवाड ते बेंगळूर शहरापर्यंत धावणारी वंदे भारत रेल्वे बेळगावपर्यंत वाढवणार असल्याचे म्हटले होते. त्यानुसार आता ही रेल्वे धावणार आहे. रेल्वे विभागाने आता रेल्वे सेवेला मान्यता दिल्याबद्दल केंद्रीय मंत्री जोशी यांनी आनंद व्यक्त केला आहे. वंदे भारत रेल्वे सेवेमुळे बेळगाव आणि बेंगळूर शहरांमधील प्रवास आणखी सोपा होईल, त्यामुळे वेळेचीही बचत होईल, असे मत त्यांनी नोंदविले आहे. आंबा महोत्सवात 2 कोटींची उलाढाल. मागील वर्षापेक्षाही यंदा आंबा महोत्सवाला भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. शनिवारपासून ते सोमवारपर्यंत 3 दिवस भरवण्यात आलेल्या या महोत्सवात एकूण 115 टन आंब्याची विक्री झाली आहे, तर सुमारे 2 कोटींची उलाढाल झाली आहे, अशी माहिती फलोत्पादन खात्याच्या वतीने देण्यात आली आहे. बेळगाव जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत आणि फलोत्पादन खाते यांच्या संयुक्त विद्यमाने बेळगाव शहरात आंबा महोत्सव भरविण्यात आला होता. शनिवारी उद्घाटन झाल्यानंतर पहिल्याच दिवशी बेळगावात 25 टन आंब्याची विक्री होऊन सुमारे 45 लाखांची उलाढाल झाली होती. रविवारी 50 टन तर सोमवारी शेवटच्या दिवशी 40 टन अशी एकूण 115 टन आंब्याची विक्री होऊन सुमारे 2 कोटींची उलाढाल झाली असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. या संदर्भात आंबाप्रेमी ग्राहकांनी महोत्सवाला उदंड प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या महोत्सवाने आंबा उत्पादक शेतकऱ्यांना देखील चांगली संधी दिली आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त करण्यात आली. तसेच नागरिकांनी देखील या महोत्सवाचा आस्वाद घेतला आहे.
Bahirji Olkar artist of the year पुरस्काराचे वितरण. दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ बेळगाव, मराठी विद्यानिकेतन आणि ओऊळकर कुटुंबीय यांच्या वतीने Bahirji Olkar artist of the year पुरस्काराचे वितरण नुकतेच करण्यात आले. प्राथमिक, माध्यमिक शाळा आणि महाविद्यालयीन गटात चित्रकला स्पर्धेचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. बहिर्जी ओऊळकर यांच्या स्मरणार्थ ओऊळकर कुटुंबियांच्या वतीने गेली 12 वर्षे या चित्रकला स्पर्धेचे आयोजन केले जात आहे. यावर्षी या स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. या स्पर्धांमध्ये बेळगाव परिसरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा सोमवार दिनांक 28 रोजी नुकताच पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे खजिनदार नारायण खांडेकर, प्रमुख पाहुणे म्हणून JN Bhandari स्कूलचे प्राचार्य सुभाष देसाई, दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष राजाभाऊ पाटील, BK कॉलेजचे प्राचार्य SN Patil, Subhash Olkar, प्राचार्य आनंद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. जिल्हा प्रशासनातर्फे बसवेश्वर जयंती साजरी. जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, महानगरपालिका आणि कन्नड व संस्कृती खाते यांच्या वतीने बुधवारी संतश्रेष्ठ बसवेश्वर जयंती साजरी करण्यात आली. गोवा वेस येथील श्री बसवेश्वर सर्कल येथे आयोजित श्री जगज्ज्योती बसवेश्वर जयंती महोत्सवाचे उद्घाटन यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यानंतर या कार्यक्रमाचे वक्ते लेखक डॉक्टर बसवराज जगजंपी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या प्रारंभी मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शिंदे, अतिरिक्त जिल्हाधिकारी विजयकुमार होनकेरी यांच्यासह समाजातील अनेक मान्यवर आणि प्रमुख व्यक्तींनी बसवेश्वर उद्यानातील बसवेश्वरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी निमंत्रित मान्यवरांसह नागरिक देखील कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्यांनीही बसवेश्वरांच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन अभिवादन केले. श्री शिवजयंती मिरवणूक शांततेत पार पाडण्याची सूचना. बेळगाव शहरात उद्या म्हणजे दिनांक 1 मे रोजी शहरात शिवजयंती चित्ररथ मिरवणूक काढण्यात येणार आहे. ही मिरवणूक कायदा व सुव्यवस्थेचा भंग न करता शांततेत पार पाडण्याचे आवाहन पोलीस खात्याच्या वतीने करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाच्या वतीने यासंदर्भातील सूचना देण्यात आली आहे. बेळगाव पोलीस आयुक्तालयामध्ये आयोजित शहरातील श्री शिवजयंती उत्सव महामंडळ बेळगाव आणि शहापूर शिवजयंती उत्सव महामंडळ तसेच श्री शिवजयंती उत्सव चित्ररथ महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत याबाबत सूचना करण्यात आल्या. त्याचप्रमाणे मिरवणूक शांततेने सुरळीत पार पाडण्याच्या दृष्टीने आवश्यक अन्य सूचना करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले. शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह संबंधित पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.